नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज लाल माटेची भाजी बनवणार आहे. ही भाजी आमच्या शेतातली आहे, आमच्या आईने दिली होती. आज मी या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या भाजीमध्ये भरपूर पोषक घटक असतात. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही भाजी कापून घेतली आहे, तिला आधी धुवून घेऊया चांगल्या प्रकारे. ही भाजी कमी साहित्यामध्ये बनते. याच्यासाठी लागणारं साहित्य लसूण आणि कांदा, मीठ आणि तेल. सगळ्यात आधी लसूण बारीक चेचून घेऊया. गॅस चालू करून आता कढई ठेवले. आता मी तेल टाकते. सगळ्यात आधी तेल चांगलं गरम झालं, आता त्यामध्ये लसूण टाकते. आता मी कांदा टाकत आहे. आता मीठ टाकून घ्यायचं. कांदा चांगला भाजून घ्यायचा. त्यानंतर भाजी टाकून घ्यायची. या भाजीमुळे आरोग्याच्या संबंधित अनेक समस्यांपासून आराम मिळतो. या भाजीमुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते. अशा प्रकारे आपण अशी भाजी परतून घ्यायची तिला. आता मी झाकण ठेवून मंद आचेवरती भाजी शिजू देते. अजून भाजीमध्ये पाणी आहे. पाणी पूर्ण आटल्यानंतरला आपली भाजी चांगल्या प्रकारे तयार होते. अशा प्रकारे आपली भाजी रेडी झाली आहे.